उपवनसंरक्षक कार्यालयात आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृतकांच्या कुटुंबियांना धनादेश वितरित करण्यात आले. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीचे धनादेश आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यात कवलेवाडा येथील एक आणि माटोरा येथील दोन अशा तीन मृतकांच्या कुटुंबियांना धनादेश देण्यात आले. भंडारा वनपरिक्षेत्र अंतर्गत जानेवारी महिन्यात माटोरा येथील राजू ताराचंद सेलोकर आणि कवलेवाडा येथील नंदा किसन खंडाते यांच्यावर वाघाने हल्ला करून त्यांना ठार केले होते. त्याचप्रमाणे 20 जून 2024 रोजी माटोरा येथीलच देवराम तुलाराम सोनवाने याचा रानडुकराच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. याकरिता तिघांना लवकरात लवकर मोबदला मिळावा म्हणून भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडारा वन परिक्षेत्र अधिकारी यांना तगादा लावला, ज्यात मृतकांच्या कुटुंबियास घटनेच्या दिवशीच 15 लाखांचा धनादेश देण्यात आला होता आणि उर्वरित 10 लाखांचा धनादेश दिनांक 27 मार्च रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते उपवनसंरक्षक कार्यालयात वितरित करण्यात आले. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक सचिन निलख, RFO Vilas Belkhode, कवलेवाडाचे सरपंच तसेच मांडवीचे सरपंच सहसराम कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपेश खवास यांच्यासह मृतकांचे कुटुंबीय आणि वन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.